नमस्कार श्रोते हो, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. विवाह योग लवकर जुळून येण्यासाठी, विवाह लवकर होण्यासाठी कोणते अगदी सहज सोपे 5 उपाय आहेत ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातील पहिला उपाय म्हणजे उपवर मुलामुलींनी रोज एक तरी पिवळे वस्त्र वापरावे. शक्य नसल्यास पिवळ्या रंगाचा हातरुमाल तरी वापरावा. दुसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घालून त्या पाण्याने स्नान करावे. तिसरा उपाय म्हणजे गुरुवारी गव्हाच्या पिठाचे 2 छोटे गोळे अगदी पेढ्यासारखे करावेत, त्यावर थोडी हळद घालावी, त्याबरोबर थोडा गूळ व हरभरा डाळ घेऊन ती गाईला खाऊ घालावी. हे काम गुरुवारीच करावे. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे केळीच्या झाडापाशी शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावावा आणि गुरुग्रहाचा मंत्र 108 वेळा म्हणावा. तो मंत्र असा आहे, देवानांच ऋणीनांच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशंतं नमामि बृहस्पती. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे उपवर मुलीने दर सोमवारी पान व सुपारी वाहून शिवलिंगाची पूजा करावी आणि मनासारखा पती मिळावा अशी प्रार्थना करावी. दर सोमवारी पान व सुपारी वाहून शिवलिंगाची पूजा करावी. असे सलग तिनं 21 सोमवार करावेत. मासिक धर्माच्या काळातील सोमवार सोडून द्यावा. त्यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे दर गुरुवारी गाईला हरभरा डाळ आणि गूळ खाऊ घालावे. हा उपाय सलग 21 गुरुवार उपवर मुलामुलींनी करावा. हे छोटे छोटे 5 उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमचे विवाहातील अडथळे दूर व्हायला सुरुवात होईल. आणि यासारखेच अनेक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.